संदिप शेळकेंच्या विजयासाठी नातेवाईक, हितचिंतक व राजर्षी शाहू परिवार एकवटला. बुलढाण्यात पार पडला संदिप शेळके यांचा विजय संकल्प मेळावा. वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदिप शेळके सुरुवातीपासूनच लोकसभेच्या मैदानात उतरले आहेत. या अनुषंगाने परिवर्तन रथयात्रेच्या माध्यमातून त्यांनी जिल्हा पिंजून काढला. त्यावेळी भरभक्कम प्रतिसाद त्यांना मिळाला. लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे 19 दिवस उरले आहेत. आता त्यांच्या प्रचारासाठी समर्थक तसेच हितचिंतक कामाला लागले आहेत. दरम्यान शेळके परिवाराचे नातेवाईक, हितचिंतक आणि राजर्षी शाहू परिवाराचे सदस्य यांचा एकत्रित मेळावा संपन्न झाला. यावेळी गावोगावी, घरोघरी जाऊन मतदारांशी संपर्क साधून संदिप शेळकेंना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार उपस्थितांनी केला आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. जिल्ह्याचा विकास हेच आपले वन मिशन आहे. विकासाचे विजन मांडून आपली वाटचाल सुरू आहे. यंदाची निवडणूक परिवर्तन घडवून आणणारी आहे. जनता जनार्दन नक्कीच आपल्याला विजयी करेल असा विश्वास शेळके यांनी व्यक्त केला. तसेच यावेळी सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी गजानन सुसर, वैशाली सुसर, प्राध्यापक अनिल ढके, भाऊसाहेब शेळके, लता चिंचोले, नारायण गवणे, शारदाताई वायाड यांचीही भाषणे झालीत. संदिप शेळके यांना निवडून आणण्याचा संकल्प सगळ्यांनी मांडला. गावोगावी, घरोघरी जाऊन शेळके यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करू असा निर्धार करण्यात आला. यावेळी संदिप शेळके यांचे समर्थक, हितचिंतक, नातेवाईक तसेच राजर्षी शाहू परिवाराचे असंख्य सदस्य यावेळी उपस्थित होते.